कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांवर महायुतीची सत्ता येईल असा विश्वास खासदार धनंजय महाडिक यांनी व्यक्त केला. महाडिक यांच्या नियोजनातून नागदेववाडी परिसरात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेअंतर्गत दलित वस्ती सुधार योजनेसाठी 85 लाखांच्या निधीतून हाय मास्ट सोलर दिव्यांची यंत्रणा मंजूर केली आहे. जिल्हा परिषद कॉलनी इथल्या या हाय मास्ट सोलर लाईटच्या भूमिपूजन प्रसंगी ते बोलत होते. येथील अनेक मंत्र्यांनी केवळ घोषणा केल्या, मात्र आम्ही प्रत्यक्ष विकास कामे करून दाखवल्याचा टोला त्यांनी विरोधकांना लगावला. खासदार धनंजय महाडिक यांनी दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाकडून कोल्हापूर जिल्ह्यासाठी 77 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून घेतला आहे. त्यापैकी 85 लाखाचा निधी त्यांनी करवीर तालुक्यातील नागदेववाडी गावासाठी मंजूर केला आहे. या निधीतून नागदेववाडी परिसरात 17 ठिकाणी हायमास्ट सोलार लाईटची उभारणी करण्यात येणार आहे. या हायमास्ट सोलार लाईटचे एकत्रित भूमिपूजन आणि प्रारंभ नागदेववाडीपैकी जिल्हा परिषद कॉलनीमध्ये नागेश्वर मंदिर परिसरात खासदार धनंजय महाडिक आणि आमदार चंद्रदीप नरके यांच्या हस्ते करण्यात आला. खासदार धनंजय महाडिक यांनी जिल्ह्यासह या परिसराचा विकास करण्यासाठी भरघोस निधी उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे त्यांचे मनपूर्वक आभार मानत असल्याचं आमदार चंद्रदीप नरके यांनी सांगितलं. यावेळी अर्चना चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र दिवसे, BK Jadhav यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी नागदेववाडीच्या सरपंच अमृता पोवार, समीर पोवार, विनय पाटील, ग्रामपंचायत सदस्य रवींद्र पोद्दार, सगुना बाटे, डॉक्टर KN Patil, Vishwas Nigade, Mohan Kamble, जिल्हा परिषद कॉलनीचे अध्यक्ष अनंत खोपडे, संजय गांधी निराधार समितीचे सदस्य दत्तात्रय आवळे, प्रदीप बाटे, किशोर मुसळे आदी उपस्थित होते.